नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, योजनेत पीएम किसान योजनेत मोठा बदल, दस्तावेज नसतानाही या शेतकऱ्यांना मिळणार लाभ, केंद्राचा महत्त्वाचा बदल. मित्रांनो, आता पीएम किसान योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि हा बदल कशा प्रकारचा करण्यात आलेला आहे हे सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पीएम किसानचा एकविसावा हप्ता कधी जमा होणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा कहर सुरूच आहे. आभाळ फाटल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला खरीपाचा घास निसर्गाने हिरवला आहे. त्यात निकषाचे कागदी घोडे नाचवत शेतकऱ्यांची नुकसान भरपाईसाठी सुद्धा अडवणूक होण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचा यंदा दसरा दिवाळी पाण्यानं मातीमोल केली. शेताचं तळ साचलेलं आहे, अनेक पिकांचं नुकसान झालं आहे. त्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा एकविसावा हप्ता लवकर मिळण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. त्यापूर्वी एक आनंद वार्ता आली आहे. पीएम किसान योजनेतील या बदलाचा शेतकऱ्यांना फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचे नवीन नियम काय आहेत? तर पीएम किसान योजनेत आता एक बदल झाला आहे. त्याचा सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांना या योजनेत अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. एकतर अशा गावांवर दोन्ही राज्य दावा सांगत आहेत, तर काही ठिकाणी सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांकडे आवश्यक कागदपत्र नाहीत, तर काहींकडे दोन्ही राज्यातील रेशन कार्ड आहेत. सीमावर्ती भागातील ज्या शेतकऱ्यांकडे जमिनीच्या मालकीचा निश्चित दस्तावेज नाही त्यांना पीएम किसान योजनेचा लाभ देण्याचा निर्णय केंद्रानं घेतला आहे. पण त्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे. अशा शेतकऱ्यांची हमी राज्य सरकारला द्यावी लागणार आहे, म्हणजेच त्यांची पडताळणी करणे राज्य सरकारला बंधनकारक करण्यात आले आहे. पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, दोन ऑगस्ट रोजी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जमा झाला होता. आता शेतकऱ्यांना एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. काही वृत्तानुसार हा हप्ता नोव्हेंबर अथवा डिसेंबर महिन्यात मिळू शकतो, पण अद्याप याविषयीची कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सरकार दर चार महिन्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करते. एका वर्षात तीन हप्ते जमा करण्यात येतात. प्रत्येक हप्त्यात शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात येतात. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या तक्रारींसाठी ऑनलाईन पोर्टल. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी स्वतंत्र पोर्टल तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. या पोर्टलवर शेतकऱ्यांच्या सर्व प्रकारच्या तक्रारी ऐकल्या जाणार आहेत, तर एका विहित मुदतीत त्याचा निपटारा करणे बंधनकारक असेल. त्यासाठीचे काम सुरू आहे. येत्या काही महिन्यात ते पोर्टल सुरू करण्यात येईल.